Sharad Pawar गटाच्या नेत्या रोहिणी खडसे सध्या त्यांच्या एका माजी पीए मुळे अडचणीत आलेल्या आहेत. पांडुरंग नाफडे नावाचा हा त्यांचा पीए, या पीएच्या विरोधात त्याच्या पत्नीनं पैशासाठी छळाची तक्रार केलेली आहे. शिवाय याविषयी आपण तक्रार करण्यासाठी पोलिसात गेलो असता खडसेंच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला धमकावलं असा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. नेमकं जळगावात काय घडतंय आपण पाहूयात. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांच्या माजी पीएच्या पत्नीनं त्यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. रोहिणी खडसे यांचा पीए राहिलेल्या पांडुरंग नाफडे याने आपल्या पत्नीचा छळ केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणात रोहिणी खडसे यांचं नाव असल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. 2022 मध्ये पांडुरंग नाफडे यांचं सीमा पाटील या तरुणीशी लग्न झालं होतं. लग्नानंतर दोघांना एक मुलगी झाली, पण पांडुरंग सातत्यानं पत्नीकडे पैसे आणि सोन्याच्या दागिन्यांसाठी तगादा लावत होता. पतीच्या जाचाला कंटाळून सीमा यांनी गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला, पण रोहिणी खडसेंच्या कार्यकर्त्यांकडून आपल्याला जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याचा आरोप सीमा यांनी केला आहे. तर गुन्हा दाखल करू नये म्हणून पोलिसांवरही राजकीय दबाव होता असाही दावा सीमा यांनी केला आहे.
सासरच्या लोकांकडनं मला त्रास आहे, नवरा सांभाळत नाही, छोटं बाळ घेऊन मला राहावं लागते. आणि माझा नवरा खडसे यांचा, रोहिणीताई यांचा PA आणि तो पांडुरंग पुरुषोत्तम नाफडे, राहणार तडणी, तो एका घोटाळ्याच्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहे. त्याच्यामुळे ते मला पैशांसाठी खूप त्रास देतात, मुलीलासुद्धा वागवत नाही.
नेमका त्रास काय देतात मग?
त्रास पैशांसाठी देतात, मारझोड करतात.
किती पैसे मागितले आतापर्यंत काही?
जसे मागले तसे भाऊ देत गेला, वडील गेला.
जसे दिले तसे मी फोनपे त्यांना लॉजिंगवरती ठेवलं होतं, तिथं पण मी पैसे दिलेले त्यांना.
ताई, तुमची तक्रार नवऱ्याविरोधात आहे का रोहिणीताईंविरोधात?
हो, माझी सासरच्या लोकांविरोधात, पण ताई, रोहिणीताई वगैरे त्यांचे कार्यकर्ते वगैरे धमक्या देतात, आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
मग त्याच्यानंतर त्यांनी फरार वगैरे त्यांचे काही जे हे जे झाले होते घोटाळे वगैरे, त्याच्या फरारमध्ये त्यांनी लॉजिंगवरती राहिलेले होते. माझ्याकडे पैशाची वारंवार मागणी आणि तिला संसारामध्ये काही त्रास वगैरे, मुलगी झाली तेव्हा पण त्यांनी कानातलं 5 दिवसाच्या मध्ये मागितलं होतं. मग तेव्हा रात्री मध्यरात्री मी कानातले घेऊन गेलो होतो तिथं. हां, तेव्हा ताईंना पण फोन केलेला होता. तेव्हा ताई बोलले होते तुमचा संसार आहे असं, रोहिणी खडसे त्यांना फोन केलेला होता रात्री. हां, आणि तेव्हा कानातले पण दिलेले होते. ते लॉजवरती राहिलेले होते तिथं जळगावमध्ये. रेतीचं काम सांगून राहिलेले होते 15 दिवस, 15-15 दिवसाचे 2 एंट्री आहे त्यांच्या. हां, तिथं पेमेंट मी केलेलं होतं. इथं 30,000 रुपये कॅश दिलेले होते कालिंका मातेच्या मंदिराजवळ जळगावला.
पांडुरंग नाफडे हा मूळचा बुलढाण्यातील तळणी गावचा रहिवासी. गेल्या अनेक वर्षांपासून रोहिणी खडसे यांच्याकडे पीए म्हणून तो काम करत होता. खडसेंच्या अत्यंत विश्वासू व्यक्तींपैकी एक अशी त्याची ओळख होती. पण वर्षभरापूर्वी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. पांडुरंगनं जळगाव जिल्हा दूध संघात नोकरीचा आमिष दाखवून अनेकांकडून पैसे उकळले होते. गुन्हा दाखल झाल्यापासून हा पांडुरंग नाफडे फरार आहे. दरम्यान पांडुरंग नाफडेच्या पत्नीनं राज्य महिला आयोगाकडेही धाव घेतली आहे. या प्रकरणात सखोल चौकशी केली जाईल असं आश्वासन महिला आयोगानं दिलंय. तर रोहिणी खडसेंवर राजकीय हेतून आरोप होत असल्याचा दावा एकनाथ खडसेंनी केलाय.
हे खरंच खूप धक्कादायक आहे की ह्याच्यामध्ये रोहिणी खडसे आणि तिचे कार्यकर्ते त्या महिलेला धमकी देतात आहेत पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नये म्हणून आणि तक्रार नोंदवू नये. तिचं 2 वर्षाचं बाळ तिच्याबरोबर आहे आणि 1.5 वर्षापासून ती घराच्या बाहेर आहे. हे अत्यंत लाजिरवाणी आणि धक्कादायक गोष्ट आहे. राजकीय व्यक्तींची ही गुंडशाही बंद झाली पाहिजे. खरं तर तिला तक्रार नोंदवता सुद्धा पोलीस स्टेशनला येत नाही आहे, इतकं दडपण तिच्यावर आहे आणि अशा पद्धतीने तिला आणि तिच्या भावाला हे लोक जर धमक्या देत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. मी त्याचा निषेध करते.
वरती आरोप केलेला आहे, कशा पद्धतीने तुम्ही बघताय?
काय आरोप केला आहे?
त्यांच्या पीए कडनं त्यांच्या पत्नीची छळ झालेला आहे किंवा अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलेला आहे.
रोहिणी खडसेला पीएच नाही आहे, त्यामुळे पीए कडनं अत्याचार झाला हे तर काही चुकीचं आहे. रोहिणी खडसेला कोणताही अधिकृत असा पीए नाही.
पुण्यात हगवणे कुटुंबाने सुनेचा छळ करून तिला जगणं नकोसं केलं होतं. यावेळी सरकारवर ताशेरे ओढणाऱ्यांमध्ये रोहिणी खडसेंचाही समावेश होता. आता त्यांच्याच माजी पीएकडून पत्नीचा छळ झाल्याचा प्रकार समोर आलाय. राज्य महिला आयोगानंही या प्रकरणाची दखल घेतली आहे. मात्र अनेक दिवसांपासून फरार असलेला पांडुरंग नाफडे पोलिसांच्या हाती कधी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.